नमस्कार मित्रांनो, Dr.Dhanaji Rane या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मुंग्यांच्या वारुळाचं माहिती सर घेणार आहोत. जगभरामध्ये विविध प्रकारच्या मुंग्यांची व वाळवीची लाखो वारुळ आपल्याला पाहायला मिळतील. सदर वारुळ बांधताना ऊन, वारा, पाऊस, सूर्यप्रकाश याचा सखोल अभ्यास करून मुंग्या किंवा वाळवी ही यांच्याकडून वारुळ बांधले जाते. वारुळ बांधताना वारुळाच्या मधोमध प्रथमतः खाली अंगठ्याच्या आकाराची प्रथम बोरवेल मुंग्या बांधतात आणि या बोरमधून पाणी आणून त्यामध्ये माती, मुंग्याची विष्ठा व लाळ मिसळून सदर वारुळ बांधले जाते. यामुळे हे वारुळ मजबूत, कठीण व टिकाऊ व चिवट बनते. यामध्ये कामकरी वाळवी आहे ती घर बांधणे, घराची स्वच्छता ठेवणे हे काम करतात. सैनिक वाळवी आहे ते घराचे व वारुळाचं संरक्षण करण्याचे काम करतात व राणी माशी वाळवी आहे ही पिल्ली देण्याचं काम करते व म्हणजेच प्रजननाचं काम करते. अशा प्रकारे अद्भुत व शिस्तप्रिय पद्धतीने सदर वारुळाचे बांधकाम हे मुंग्याकडून केले जाते. जेवढे वारुळ जमिनीवर उंच असते तेवढेच वारुळ जमिनीखाली पण खोल असते. मुंग्या आणि वाळवी जमीन पोखरून भुसभुशीत करतात, त्यातून हवा खेळती राहते. यामुळे शेती करण्यासाठी व पर्यावरणासाठी वाळवी व मुंग्या यांचं या पृथ्वीतलावर अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे वाळवी आणि मुंग्या असणं हे तितकंच गरजेचं पण आहे. वारुळाचे महत्त्व जाणून आपले पूर्वज नागपंचमीला वारुळाला लाह्याचा नैवेद्य दाखवून वारुळाचे पूजन करत होते आणि ह्या लाह्या मुंग्या शाकाहारी असल्यामुळे खात होत्या. मित्रांनो, पर्यावरणाचं महत्त्व ओळखूनच ह्या पूर्वजांनी आपल्याला वारुळाचं, मुंग्यांचं संरक्षण करण्याचं परंपरा जपली असावी असंही म्हणता येईल नाही. आजही ती परंपरा आपण अगदी भक्तिभावानं नागपंचमीला साजरी करत असतो. मित्रांनो, वारुळ हे चिवट, घट्ट आणि सुरक्षित असल्यामुळे काही वेळा या वारुळामध्ये साप किंवा घोरपड अंडी घालून बाहेर जात असत आणि त्यानंतर त्या अंड्यातून पिल्ली बाहेर पडून ती पिल्ली पण बाहेर जात असत. मित्रांनो, थोर अरण्यतज्ञ मारुती चितप्पलम.